नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सकाळी सकाळी पुष्पा उठलेली असते, धनू तिच्या मांडीवर असते. पुष्पा त्यांना जुन्या आठवणी सांगत असते. तेव्हा ती सांगते की तुझी आई खूप मयाळ होती. अगं एकदा वासरू गारटलं होतं म्हणून त्याच्यासाठी तिने देवाकडे साकडं घातलं होतं. इतकी मयाळ तुझी आई होती. हे सगळं सूर्या बघत असतो. सूर्या त्यांना प्रेमानं गोंजरतात हे बघून सूर्या खूप खुश होतो आणि पुष्पाकडे म्हणतो की काकी तू आलीस, घर भरल्यासारखं वाटायला लागलं, आता कधी मायेचा हात असा जाऊ देऊ नको. तेव्हा पुष्पा म्हणते की नाही, आता मी तुम्हाला तुमच्या आईच्या प्रेमाची कधीच आठवण येऊ देणार नाही, मी यासाठी तर आली आहे, तुमच्या मयाचा हात गोंजरायला आली. हे बघून सूर्याला खूप आनंद होतो. तेव्हा सूर्या म्हणतो की पुष्पा काकी ते सगळं ठीक आहे, पण आपल्याला आता काकाच्या अस्थी विसर्जन केल्या पाहिजेत, त्यासाठी तर आपलं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. पुष्पा म्हणते की हो बाळा, अरे त्यांचीच इच्छा होती, त्यांनी मला कधी अडवलं नाही, मला जा म्हणून सांगितले, त्यांच्या पापाचं प्रायश्चित्त म्हणून मी इथे आली आहे. सूर्या म्हणतो की बरं ठीक आहे, पण जायच्या आधी आत्याला सगळं सांगितलं पाहिजे. ती म्हणते की हो आत्याला सांगितलं पाहिजे, तिला अजून तिच्या भावाबद्दल सत्य माहीत नाही आहे. सूर्या म्हणतो की चल आपल्याला गेलं पाहिजे, म्हणून तो तिला घेऊन सूर्या पुष्पा सगळ्या बहिणी मिळून डॅडींच्या घरी जातात. डॅडींच्या घरी गेल्यानंतर पुष्पा काकीला बघून तेजू खूप खुश होते. ती तिला मिठी मारायला जाणार असते, पण इतक्यात ती थांबते, सूर्याकडे बघते. सूर्या नजरेनंच मार मिठी काही नाही म्हणून सांगतो. तेजू तिला मिठी मारते. कधी आलीस काय अशी चौकशी करत असताना शालनचं लक्ष गळ्यात आणि डोक्याच्या कुंकुवावर जातं. ती म्हणते की अगं काय झालं वहिनी तुला, हे असं काय करतेस, आणि दादा दादा कुठे, तू असं का करते? तेव्हा ती म्हणते की अगं तुझा दादा गेला. तेव्हा शालन म्हणते की कसा गेला, काय झालं दादाला, म्हणून ती मोठ्या मोठ्याने रडायला लागले. तेव्हा ती म्हणते की अगं त्यांनी जो शब्द दिला होता, त्यांना यायची खूप इच्छा होती, पण त्यांनी शब्द दिला होता की मी या गावात परत कधीच येणार नाही, म्हणून ते इथे आले नाहीत, मला जा म्हणालेत. हे म्हणाल्यानंतर ते म्हणाले की मला सांगितले की त्यांनी माझ्या हस्ती शेवटी सूर्याच्या घराला उमऱ्याला टेकव, म्हणून मी इथे आली आहे. शालन म्हणते की अगं वहिनी एवढाच तुझा राग होता तर तुझा राग सूर्यावर, पोरांवर, त्यांच्या आईवर होता ना, मी काय बिघडवलेलं तुझा, तू मला एक फोनसुद्धा केला नाहीस, गेल्यापासून माझ्याशी काही संबंधसुद्धा ठेवला नाही, अगं असलं कसलं वैर होतं गं तुझं माझ्याशी, एकदा जरी बोलली असतीस तरी मी खुशी खुशी दादाला बघायला आले असते, मला माझ्या भावाचं शेवटचं तोंड तरी बघायला भेटलं असतं. म्हणते की चुकलं माझं, माफ करा, असं म्हणून सूर्या तिला अस्थी दाखवतो. अस्थी बघता शालन कोसळते, रडायला लागते. ती म्हणते की दादा म्हणून मोठ्या मोठ्याने रडायला लागते. सगळेजण अस्थी विसर्जन करण्यासाठी जाण्यासाठी तयार झालेले असतात. इकडे डॅडी एकटेच असतात. ती त्यांच्यापाशी येते. ती डॅडी बोलतात की वा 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 आलात तुम्ही, आता मी जे सांगितले ते तू करायचंस, तुला इथे आणले, तू इथे आली नाही आहेस, लक्षात ठेव. हे बघताच ती घाबरते. हे सगळं शालन लपून ऐकत असते. ती म्हणते की म्हणजे हे काय, हे सगळं मालकांनी केलेलं आहे, ह्यांनी हिला आणलं आहे म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला काहीतरी केलं पाहिजे, म्हणून ती त्यांचं सगळं लपून ऐकत असते. डॅडी तिला सांगत असते की फक्त सूर्याच्या आईला आणि तुला हे लिंगोबाचं ओळखायला येतं आणि मला कुणाला माहीत नाही. अजूनसुद्धा तो लिंगोबा घराचा आहे. 12 वतनावरचं जे पेपर आहेत ते अजून त्या घरात आहेत. काही झालं तरी मला एका आठवड्याच्या आत माझ्याकडे हवेत, लक्षात ठेव, नाहीतर तुझं खरं कुंकू पुसायला आणि खऱ्या नवऱ्याच्या अस्थी कालवायला मला जास्त वेळ लागणार नाही, असं तिला धमकी देत असतात. सगळ्या धमक्या चालू असतानाच ते म्हणतात की हो ठीक आहे, मी करते तुम्हाला. तेव्हा डॅडी म्हणतात की आठवते ना जुन्या काळात मी तुझा नोकर होतो, अशा पायाशी बसायचो तुझ्या आणि मालकीन मालकीन छोटी मालकीन करायचो, विसरलीस? तेव्हा तू मला नोकरासारखे वागायची, छोटी मालकीन छोटी मालकीन करून मी मागे लागायचो, पण तू माझं एक काम केलंस. तेव्हा पुष्पा म्हणते की नराधमा, मी तेव्हा तुझं काम केलं, हितच माझी मोठी चूक झाली. मी ते काम केलंच नसतं तर अजूनसुद्धा मी या गावात असते, पोराबाळात असते. तुझं काम करून मी चुकले. तेव्हा तू म्हणतो की आता चुकलीस ना, तुला त्याचं तर प्रायश्चित्त करायलाच पाहिजे. कसं आहे, लिंगोबा तर आम्ही पण आणू शकतो, पण ओळखता फक्त दोघांनाच येतो. आणि सूर्याची आई आता कुठे असेल, काय असेल, तिचा काही नामोनिशाण नाही, येईल असं सुद्धा वाटत नाही आहे, पर्याय नाही आहे म्हणून तुला इथं आणलं आहे, हे विसरू नकोस. मला शालनला खूप मोठा धक्का बसलेला असतो. शालन तिथे येते आणि रडायला लागते. लगेच पुष्पा रडायचं नाटक करते. सगळ्यांना घेऊन आतमध्ये जातात. तेव्हा डॅडी म्हणतात की जाऊ द्या, झालं गेलं विसरून जा, चला आपण अस्थि विसर्जन करायला जाऊया म्हणून जायला लागतात. तेव्हा ते म्हणतात की काय ना, सूर्याच्या आईनं देवीचे दागिने चोरून गेले, चोरून येताना तिनं पोराबाळांचा विचार केला नाही, पण जाऊ द्या, आपल्याला कशाला गडेमुर्दे उखडायचेत, जे झालं ते झालं असं म्हणून ते सूर्याला परत भूतकाळाची आठवण करून देतात. सगळेजण परत अस्थि विसर्जन करायला जातात. तात्यांना खूप वाईट वाटतं, ते अस्थि विसर्जन करताना तिथेच कोसळतात. सगळेजण अस्थि विसर्जन करून माघारी येतात. सूर्या पुष्पाला तिथे धीर देतो आणि तिथून निघून जातो. पुष्पा अस्थि विसर्जन करताना म्हणते की चुकलं माझं, मी हे सगळं आधी करायला नाही पाहिजे होतं. यांनासुद्धा माहीत आहे, यांनी मला इथे प्रायश्चित्त करायला पाठवलं आहे, सूर्याला आधार म्हणून मला इथं पाठवले. आता मी प्रायश्चित्त कसं करू, मी अडकले ना, मी डॅडींचा शब्द पूर्ण करू शकत ना सूर्यासमोर प्रायश्चित्त करून चुका मान्य करू शकत. आता ती सुद्धा कुठे आहे मला माहीत नाही आहे, माझ्यामुळे हे सगळं झालं, आता त्यांचा शब्द मी कसा मोडू, त्यांच्याशिवाय मला आहे तरी कोण, असं म्हणून ती सांगत असते. तिला खूप पश्चाताप होत असतं. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.